स्टार्ट. नमस्कार, मी डॉक्टर लतिका भानुशाली, मुल्लाबाग परिसरातील एक रहिवासी या नात्यानं आपल्याशी संवाद साधत आहे. बोरिवली ठाणे टनेल हा जो होतोय हा सगळ्या ठाणेकरांसाठी नव्हेच तर हिंदुस्थान भारतासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आम्हालाही त्याला विरोध नाही आहे, पण नागरिकांच्या म्हणून काही मागण्या आहेत. आम्हाला याची पूर्णपणे खात्री आहे आणि कल्पना आहे की हा प्रोजेक्ट ठाण्याचे माजी पालकमंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्यामुळे त्याला आमचा विरोध नाही आहे. आमचं एकच म्हणणं आहे की इथे जे नागरिक राहत आहे त्यांच्या सुरक्षिततेचा, त्यांच्या आरोग्याचा बळी देऊन विकास साधला जाऊ नये. यासाठी आमची मागणी आहे की टनेलकडे जाणारा रोड हा अंडरग्राऊंड असावा, जेणेकरून आमची वरची रहदारी जी आहे त्याला कुठेही धक्का पोचणार नाही. आणि आमचा तुमचा जो टोल नाका असेल तो मुल्लाबागचा परिसर जो निर्जन आहे अजूनही तिथे उभा करावा, म्हणजे इथल्या नागरिकांना त्रास होणार नाही.
नमस्कार, मी मधुरेश सिंग, मी सत्यशंकर रेसिडेन्सीचा चेअरमॅन आणि त्या मनाने पण नाही, पण मी या लोकॅलिटीचा एक रहिवासी म्हणून आज तुमच्याशी संवाद साधतोय. हा जो परिसर आहे आज जे तुम्ही बघताय, हा एवढा शांत परिसर होता. इथे म्हणजे आम्ही अ, झाडं होती, नाही नाही तरी अडीचशे झाडं होती, चांगली हिरवीगार शंभर शंभर जु वर्ष जुनी झाडं होती. ते आज आम्हाला न सांगता आज आम्हाला न सांगता आज आम्हाला न सांगता ती झाडं कापली.
कॉस नमस्कार, मैं नितिन सिंह, कॉस्मोस लॉन्ज एसोसिएशन का चेयरमैन. ये प्रोजेक्ट बहुत ही ड्रीम प्रोजेक्ट है हमारे माननीय मुख्यमंत्री जी का, डिप्यूटी चीफ मिनिस्टर साहब का, प्रधानमंत्री मोदी जी का. हम डेवलपमेंट का पूरा साथ देते हैं. हमारी रिक्वेस्ट ये है कि आप लोग भी हमारा साथ दीजिए और हमारी एक ही मांग है कि ये टनल को आप अंडरग्राउंड कीजिए. इस रेसिडेंशियल एरिया के बीच में हाईवे मत लेकर आइए. हाईवे लाने से आने वाले समय में हमारे बच्चों को तकलीफ होगी, हमारे सीनियर सिटीज़न को तकलीफ होगी, स्कूल के बसेस यहाँ से जा नहीं पाएंगे. इसीलिए एक ही डिमांड है कि टनल आप अंडरग्राउंड कीजिए. एक ये रिक्वेस्ट है सभी अधिकारी से.